साल 2013, पुणे शहरातील मध्यभागी असणाऱ्या ओंकारेश्वर पूल, या पुलावरती मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणानं पुणे शहरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाला हादरवून टाकलं होतं. 5 आरोपी, 72 साक्षीदार आणि 11 वर्षांची प्रतीक्षा या सगळ्या गोष्टींनंतर आता दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागला. यातील 5 पैकी तावडे, पुनवळके आणि भावे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. दोघांवरती गुन्हा सिद्ध करण्यात आला आणि सचिन अंदुरे तसेच शरद कळसकर यांना जन्मठेप सुनावण्यात आली. यासोबतच त्यांना 5 लाखाचा दंड अशी शिक्षा देखील न्यायालयाने सुनावली. एकंदरीतच हे हत्या प्रकरण नेमकं काय आहे, गेल्या 11 वर्षामध्ये या प्रकरणामध्ये काय काय घडलं, जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. डॉक्टर नरेंद्र अच्युत दाभोलकर मूळ साताऱ्याचे असणारे दाभोलकर पेशानं डॉक्टर. MBBS झाल्यानंतर डॉक्टर होण्याऐवजी त्यांनी सामाजिक कार्यात स्वतःला झोकून दिलं. 1982 पासून ते अंधश्रद्धा निर्मूलनाच्या चळवळीत पूर्णपणे गुंतले होते. 1989 मध्ये त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली. ही संस्था कोणत्याही प्रकारच्या सरकारी किंवा परदेशी मदतीशिवाय काम करते. अनेक कट्टर आणि उजव्या विचारसरणीच्या संघटनांनी त्यांना हिंदू विरोधी मानलं. अशात 20 ऑगस्ट 2013 रोजी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर पुण्यातील ओंकारेश्वर पुलाजवळ रोजच्या सवयीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले होते. यात सकाळी 7:15च्या सुमारास मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांना थांबवून गोळ्या झाडल्या. पुरोगामी महाराष्ट्रात एका सामाजिक कार्यकर्त्याची अशा प्रकारे केलेल्या हत्येनं संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडाली. दाभोलकरांच्या हत्येच्या निषेधार्थ अनेक मोर्चे, कॅन्डल मार्च देखील करण्यात आले होते. दाभोलकर हत्या प्रकरणाचा तपास वेगवेगळ्या तपास यंत्रणांकडून करण्यात आला. म्हणजे सुरुवातीला पुणे शहर पोलीस आणि त्यानंतर ATS म्हणजेच दहशतवाद विरोधी पथकाने आणि शेवटी केंद्रीय अन्वेषण विभागाने म्हणजेच CBIने या सर्व हत्या प्रकरणाचा तपास केला. हत्येच्या 10 दिवसातच म्हणजे 30 ऑगस्ट 2013ला सुमारे 8 कोटी फोन कॉल्स आणि ईमेल्सची तपासणी केली गेली. यासोबतच रेखाचित्र तयार करून 17 संशयित ताब्यात घेण्यात आले. 19 डिसेंबर 2013 रोजी गुन्ह्यात शस्त्रे पुरवल्याबद्दल ठाण्याचे मनीष नागोरी आणि विकास खंडेलवाल यांना अटक देखील करण्यात आली. या प्रकरणाचा तपास लांबत चालल्यानं पुणे पोलीस रडारवर आली होती. वर्ष उलटल्यानंतरही मुख्य आरोपींचा शोध न लागल्यानं न्यायालयानं जनहित याचिकेद्वारे या प्रकरणाचा तपास CBIकडे सोपवला. या हत्या प्रकरणाचा तपास जरी पुणे पोलीस, ATS आणि CBI मिळून प्रयत्न करत होती तरी ठोस पुरावे काही हाती लागत नव्हते. मात्र CBIला सुगावा लागला आणि अनिसचे कार्यकर्ते प्रशांत पोद्दार आणि व्यावसायिक संजय साडविलकर यांच्या साक्षीतून 10 जून 2016 रोजी सनातन प्रभातच्या डॉक्टर वीरेंद्र तावडेंच्या आणि पुण्याच्या सारंग अकोलकर यांच्या घरावर छापे टाकण्यात आले. साडविलकरांच्या म्हणण्यानुसार तावडे आणि अकोलकर दोघेही त्यांना भेटण्यासाठी आले होते. दाभोळकरांच्या हत्येसाठी शस्त्रांचा पुरवठा करण्यासाठी ही भेट होती. वीरेंद्र तावडे हा कान, नाक, घसा तज्ज्ञ होता, जो सनातन संस्थेशी संबंधित होता. आरोपी तावडे यांच्या मनात दाभोळकरांविषयी राग होता. हा तोच तावडे आहे ज्याला 2015ला पानसरे हत्या प्रकरणात महाराष्ट्र पोलिसांनी अटक केली होती. 14 जून 2016 रोजी या गुन्ह्याचे सूत्रधार तावडे असल्याचा दावा CBIनं न्यायालयामध्ये दाखल केला.
30 नोव्हेंबर 2016ला वीरेंद्र तावडेंविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. दरम्यान 20 मे 2018ला बंगळुरूमध्ये पत्रकार गौरी लंकेश यांच्या झालेल्या खून प्रकरणी कर्नाटक ATSनं चिंचवडहून अमोल काळेला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून नालासोपारा येथील वैभव राऊत याचे धागेदोरे मिळाले. त्याच्या घरातून पोलिसांनी शस्त्रांचा आणि स्फोटकांचा काही साठा देखील जप्त केला. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी शरद कळसकरला अटक केली आणि कळसकरनेच सचिन अंदुरेच्या मदतीनं डॉक्टर दाभोळकरांचा खून केल्याचा कबुली केली. यातच 15 सप्टेंबर 2018ला डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांच्यासह सचिन अंदुरे, शरद कळसकर, विक्रम भावे आणि ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांच्या विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र निश्चित करण्यात आलं. या हत्या प्रकरणामध्ये 72 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. साक्षीदारांनी आरोपींना न्यायालयात ओळखलं. हे प्रकरण लांब चालल्यामुळे दाभोळकर कुटुंबियांनी न्यायालयात पोहोचले आणि दाभोळकरांच्या हत्येनंतर 8 वर्षांनी खटल्याच्या कामकाजाला सुरुवात झाली. 15 सप्टेंबर 2021 रोजी विशेष न्यायालयात सुनावणी सुरू झाली. तावडे, अंदुरे, कळसकर आणि भावे यांच्यावर भारतीय दंड संहिता म्हणजेच IPCच्या कलम 302 म्हणजेच हत्या, 120B म्हणजेच गुन्ह्याचा कट रचणे आणि 34 नुसार यासोबतच शस्त्र अनियमित संबंधित कलमांतर्गत आणि UP अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. यातील संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे हे 2 आरोपी सध्या जामिनावरती बाहेर आहेत. सुरुवातीला या खटल्याची सुनावणी वर्षभर जिल्हा न्यायाधीश SR Navandar यांच्या न्यायालयात सुरू होती. त्यानंतर न्यायाधीश नावंदर यांची बदली झाल्यानं सध्या PP Jadhav यांच्या न्यायालयात या खटल्याची सुनावणी सुरू होती. 2018 पासून आतापर्यंत अनेक मोठे खुलासे या हत्या प्रकरणात करण्यात आले. दाभोळकर यांची हत्या करून अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये दहशत निर्माण करण्याचा हेतू या आरोपींचा होता. 17 फेब्रुवारी 2024ला CBIनं कोर्टात युक्तिवाद पूर्ण केला, तर 14 मार्च 2024ला आरोपींच्या वकिलांनी शेवटचा युक्तिवाद केला. डॉक्टर तावडे यांचा हा गुन्ह्यात हेतू दिसून आलेला आहे, तसेच यावर संशय घेण्यासारखी परिस्थिती आहे. मात्र त्यांच्या विरोधात गुन्हा सिद्ध करण्यास पोलीस आणि सरकार पक्ष अपयशी ठरले आहेत. तर भावे आणि पुनावळेकर यांच्या विरोधात देखील सक्षम पुरावे सादर करण्यात पोलिसांना यश आलेले नाही. त्यामुळे या तीनही आरोपींची या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात येत आहे असं न्यायालयाने म्हटलं. परंतु यासोबतच सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनी गोळीबार केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या विरोधातील सक्षम पुरावे पोलिसांनी न्यायालयात सादर केले. त्या आधारे या दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. दरम्यान दाभोळकरांची बाजू मांडणारे वकील तसेच दाभोळकरांचे पुत्र हमीद आणि मुक्ता दाभोळकर यांनी निर्दोष मुक्त सुटलेल्या आरोपींविरोधात वरिष्ठ न्यायालयात जाणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय, उरलेल्या तीनही आरोपींना शिक्षा होते का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.